नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठ क्रमांक 5 सुगरणीचे घरटे याचा स्वाध्याय पाहणार आहोत. मित्रांनो, याआधी आपण सुगरणीचे घरटे हा पाठ अभ्यासलेला आहे. आता आपण ह्या पाठाचा स्वाध्याय पाहूया. त्यामध्ये 1-2 शब्दात उत्तरे लिहा, त्याचबरोबर 1-2 वाक्यात उत्तरे लिहा, वाक्प्रचार व त्यांच्या जोड्या जुळवा हा प्रश्न पाहणार आहोत. त्याचबरोबर वाक्यात उपयोग करा म्हणजे सेंटेन्स बनवायचे आहेत, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, पाहूया सुगरणीचे घरटे. त्यामधील पहिला प्रश्न, 1-2 शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये अप्रश्न, सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? सुगरण पक्षी गवताच्या बारीक चिवट काड्यांपासून घरटे बनवतो. पुढचा आ प्रश्न, सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? तर सुगरण पक्षी झाडाच्या फांदीला घरटे बांधतो. ई प्रश्न, सुगरण पक्षाचा महत्वाचा गुण कोणता? तर सुगरण पक्षाचा महत्वाचा गुण म्हणजे नियोजनबद्धता आहे. आता पुढचा प्रश्न, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ, सुगरण पक्षी सुबक विण कशाने घालतो? तर सुगरण पक्षी सुबक विण आपल्या चोचीने घालतो. आ प्रश्न, सुगरण पक्षाचे हे घरटे वादळात शाबूत का राहते? कारण सुगरण पक्षी घरटे अतिशय सुरेख, योग्य व मजबूत बांधतो. नीम बाबळीच्या झाडाच्या फांदीला हे घरटे झोक्यासारखे टांगलेले असते, म्हणून सुगरण पक्षाचे घरटे वादळातही शाबूत राहते. आता पुढचा प्रश्न, ई प्रश्न, नैना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? तर नैना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली की सुगरण पक्षी किती आकारबद्ध घरटे बांधतो, तेही चोचीने. आपल्याला असे घरटे तयार करता येईल का? किती कसबी विणकर आहे हा पक्षी, असं नैना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली. दीर्घ ई प्रश्न, सुगरण पक्षी कुटुंब वत्सल कसा ते लिहा. तर सुगरण पक्षी आपल्या सुगरणीसाठी म्हणजेच फिमेलसाठी व पिलांसाठी एवढे सुरेख घरटे बांधतो, त्यासाठी अपार मेहनत घेतो. खरंच खूपच जबाबदार व कुटुंबवत्सल पक्षी आहे हा.
आता पुढचा प्रश्न, सुगरण पक्षाला कसबी विणकर का म्हटले आहे? कारण सुगरण पक्षी गवताच्या बारीक पण चिवट काड्या गोळा करतो आणि आपल्या चोचीने सुबक व भारी घरटे स्वतः विणतो. त्या घरट्याची नक्षीदार विण पाहूनच या पक्षाला सुगरण पक्षी असे म्हणतात. म्हणून या पक्षास कसबी विणकर असे म्हटले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या प्रश्नांची अतिशय सोप्या भाषेमध्ये मी उत्तरं घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला लिहायचं असेल तर तुम्ही उत्तरं लिहू शकता, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. म्हणजेच आपल्या टेक्स्टबुकच्या आधारे मी हे प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ त्यांच्या योग्य जोड्या लावा. म्हणजेच वाक्प्रचार दिलेले आहेत, त्याचे अर्थ आणि त्या जोड्या आपल्याला मॅच करायच्या आहे. त्यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे. आधी आपण अ गटातले प्रश्न पाहू. अ शाबूत राहणे, आ वाखाणणे, ई सर येणे. आता ब गटातले उत्तर पाहूया. पहिलं बरोबरी करणे, दुसरं आहे टिकून राहणे आणि तिसरं आहे स्तुती करणे. आता आपण अ गटातले प्रश्न पाहूया. शाबूत राहणे म्हणजे काय? तर शाबूत राहणे याचा अर्थ टिकून राहणे, टिकून राहणे. मग आपण ही जोडी ह्या पद्धतीने मॅच करायची आहे. पुढे वाखाणणे म्हणजे स्तुती करणे, तर ही ब गटातली 3 नंबरची जोडी आहे. ई प्रश्न सर येणे म्हणजेच बरोबरी करणे. आता ही देखील जोडी ह्या पद्धतीने आपल्याला मॅच करायची आहे. तुम्ही असे उत्तर लिहू शकतात, म्हणजे अशी जोडी मॅच करू शकतात किंवा तुम्ही उत्तर असं लिहून त्याचे उत्तर सुद्धा लिहू शकतात मॅच न करता. आता पुढचा प्रश्न पाहूया. खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ प्रश्न सुबक. सुबक या शब्दाचं वाक्य, मीना खूप छान सुबक चित्र काढते. दीर्घ आ कसब या शब्दाचं वाक्य, सुगरण पक्षी अतिशय कसबी विणकर आहे. ई प्रश्न चिकाटी, त्याचं वाक्य, मुले चिकाटीने क्रिकेट खेळतात. दीर्घ ई प्रश्न मजबूत, त्याचं वाक्य, वडाचे झाड खूप मजबूत असते. आता पुढचा प्रश्न, खाली काही शब्द दिले आहेत, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. आता इथे आपल्याला आकृती दिलेली आहे आणि इथे सुगरण पक्षाचे आपल्याला काय करायचे आहेत, गुण शोधायचे आणि तिथे लिहायचे आहेत. त्यामध्ये काही शब्द दिलेले आहे, पाहूया. नीटनेटकी, चिकाटी, आळशी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, निर्दयी आणि झोपाळू. तर आता कुठला गुण सुगरण पक्षाला लागू होतो? तर चिकाटी. तर पहिला आपण चिकाटी घेतला, त्यानंतर कष्टाळू आहे सुगरण पक्षी, जबाबदार आहे, नीटनेटके आहे, सहनशील आहे, त्याचबरोबर कसबी विणकर आहे. ह्या पद्धतीने आपण सुगरण पक्षाचे गुण लिहिलेले आहेत. पैकी कोणते गुण नव्हते तिच्यामध्ये? तर आळशीपणा नव्हता, ती स्तुतिप्रिय आहे, पण इथे आपल्याला जागा नसल्यामुळे आपण तो घेतलेला नाहीये शब्द. त्यानंतर निर्दयी पण नाहीये, झोपाळू तर नाहीच नाही, म्हणजे ती नेहमी सतत काय करत असते? काम करत असते. तर मित्रांनो, आता आपण ह्या सुगरणीचे घरटे ह्या स्वाध्यायामध्ये एका वाक्यात उत्तरे लिहा, त्याचबरोबर एक दोन शब्दात उत्तरे लिहा, वाक्प्रचार आणि वाक्यात उपयोग करा, हे प्रश्न पाहिलेले आहेत. आता आपण लिंग, सर्वनाम आणि घरदर्शक शब्द याबद्दल जाणून तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये हे खरे खरे व्हावे ही सुमती पवार यांची कविता बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून असेच काही ग्रामरचे टॉपिक जर हवे असतील तर ते मला कमेंट करून कळवायचे आहे. आणि आजचे सुगरणीचे घरटे या पाठाचा स्वाध्याय तुम्हाला कसा वाटला आणि हा स्वाध्याय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला marathi व्याकरणाचे काही घटक हवे असतील म्हणजेच व्हिडिओ हवे असतील तर ते मला कमेंट करून कळवायचे आहेत. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.